नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सतरा सप्टेंबर भागामध्ये अधिपती आणि अक्षरा आग विझवत असतात. रमेश त्यांच्याकडे जातो, थोडंसं नाटक करतो आणि चंचीकडे जातो आणि म्हणतो, मॅडम झालं बरं का तुमचं काम? चंची म्हणते, समदे मरतील ना? रमेश म्हणतो, ओ काय विषय आहे का? शंभर टक्के. चंची म्हणते, सूर्यवंशी खानदानातील सगळेच मेले पाहिजे, म्हणजे त्या घराची मालकीन मी होणार. रमेश म्हणतो, मॅडम ते लक्षात आहे ना? चंची म्हणते, काय? तो म्हणतो, ओंकारच्या जागेवर मला. ती म्हणते, होय रे बाबा. तो म्हणतो, मॅडम तुम्ही एक काम करा ना, कंपनीच माझ्या नावावर करा, म्हणजे काय होईल, मी नीट सांभाळीन. चंची म्हणते, रम्या आधी नीट काम कर. तो म्हणतो, मॅडम विषय आहे का, चला बघायला. अहो आता सगळे जळून खाक झाले असतील. आता दोघं जातात. तो अधिपती अक्षराला म्हणतो, तुमची ती रांगोळीची आयडिया भारी होती बरं का, तुम्ही रांगोळी टाकली म्हणून आग विझली. बरं कुणाला काही झालं नाही ना? अक्षरा म्हणते, कुणाला भाजलं तर नाही ना? सगळे म्हणतात नाही नाही. अधिपती म्हणतो, ओंक्या. तो म्हणतो, हां भावा. तो म्हणतो, डेकोरेटला सांगून हे पडदे बदल आणि लगेचा वेळ करू नकोस. सगळ्यांना सांगतो, ठरल्याप्रमाणे सगळे कार्यक्रम होतील. आपण महाप्रसाद आयोजित केला, चला सगळ्यांनी जेवण करून घ्या. चंची हळूच म्हणते, बोंबललं सगळं, एक काम धड करता येत नाही. दुर्गी तिला शूक करते. चंची म्हणते, रम्या चल बाहेर चला माझ्यासोबत. अक्षरा म्हणते, कुणी घाबरू नका, आग विझली आता आणि तिकडे महाप्रसादाची सोय केली आहे, चला आता. पण चारूला मात्र खूप राग येतो. चंची रमेशला पकडून आणते आणि ढकलून देते. आता एवढ्या फटाफट कानाखाली देत असते. तो म्हणतो, अहो कशापायी मारताय? अहो मारू नका मारू नका, तुमचं काय डोसकं बिस्कं फिरलं की काय? कशापायी मारताय तेवढं तरी सांगा. चंची दगड घेऊन म्हणते, ह्या दगडाने तुझं डोसकंच फोडलं पाहिजे, तुझं ना थोबाडच फोडलं पाहिजे. तू काय केलंस रे? तुला एवढी आयडिया दिली, ताट मांडून दिलं. त्याच्या पायावर दगड मारत म्हणते, सगळी माती खाल्ली, तू अधिपतीला संपवणार होता ना? ती रमेशला एवढी मारत असते की या गाडीवरून त्या गाडीवर ढकलते. चंची आता खूप गोंधळ घालते. इकडे चारुहास म्हणतो, अक्षरा तुम्हाला दोघांना काही लागलं नाही ना? तू ठीक आहेस ना? ती म्हणते, हो बाबा मी ठीक आहे. तर तो त्याला काही भाजलं वगैरे नाही ना? आता अधिपती चारुहासला म्हणतो नाही आणि अक्षराला म्हणतो चला. चारू म्हणते, अहो हे सगळं कसं झालं ना ते आपल्याला कळायलाच हवं. अपघात होता की घातपात? आता बघा ना, सगळी आपलीच माणसं आहेत, सगळी फॅक्टरीतली माणसं आहे, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आपल्यावर आहे ना? मला असं वाटतं आपण चौकशी करूया, एखादी कमिटी नेमूया. तेवढ्यात दुर्गी ओरडते, अहो नाही. आता सगळेच आश्चर्याने बघतात. ती म्हणते, नाही म्हणजे चौकशी कमिटी बिमिटी कशाला? हे काय सरकारी काम आहे वय? नाही.
आता दुर्गीकडं सगळे संशयाने बघत असतात. दुर्गी सगळ्यांकडे बघून म्हणते, नाही मला ही कमिटी बिमिटी सगळं उलटंच वाटतंय बघा. अहो मला तर वाटायलंय देवाचा कोप झालाय. पण चारूच्या मात्र बरोबर लक्षात येतं. दुर्गी म्हणते, म्हणून ही आग लागली या. आजी म्हणते, दुर्गे काय बी काय बोलते. दुर्गी म्हणते, आत्ते तू अशी बोलायली काय ना, ह्या चारुलताबाई घराची परंपरा रीती बदलायला निघाल्यात, म्हणून म्हणून देवाचा कोप झालाय. हे काय अधिपतीला पटत नाही. तो अक्षराकडे बघतो. दुर्गी म्हणते, अगं देवाने त्याची नाराजगी दाखवली म्हणून आग लागली या. मी म्हणलं बी होतं घरावर संकट येईल आणि बघा आलं संकट. पण चारू मात्र दुर्गीकडं खूप रागाने बघत असते. अक्षरा म्हणते, मावशी असं काही नसतं. दुर्गी म्हणते, अगं तू असं कसं म्हणू शकते? आता तर अधिपती डोक्यालाच हात लावतो. दुर्गी म्हणते, ती चौकशी कमिटी नेमली ना काय बी हाती लागणार नाही, कारण देवाच्या काठीला आवाज होत नसतोय. अक्षरा म्हणते, हे बघा घरातल्या गोष्टीचा आणि याचा काहीच संबंध नाही. ही छोटीशी गोष्ट आहे, मला असं वाटतं नको टोकाला न्यायला. पण दुर्गी काही शांत बसत नाही, ती बोलतच असते आणि म्हणते, अगं तिकडे बी गणपती इकडे बी गणपती. आता तरी धडा शिका आणि कुठली परंपरा बदलायला जाऊ नका. चारुहास म्हणतो, ए तो विषय संपलाय ना आता, पुन्हा उकरून का काढतीये? आणि देवाचा कोप म्हणतेस ना, आपण चौकशी समिती नेमूया आणि त्यामधून काय निघतं बघूया. आणि एवढा मोठा कार्यक्रम करायचा म्हणजे सेफ्टीची काळजी घ्यायला हवी होती. कुणाला काही झालं असतं तर? अधिपती म्हणतो, असं कसं बोलता, सेफ्टीची काळजी नाही घेतली, सगळी काळजी घेतली होती, पण जाऊ दे आता, झालं ते झालं. ते बोलण्यात आपण वेळ घालवायचा का? ते माणसं जेवणासाठी ताटकळी आहे, त्यांना आपण वेळेत जेवण देऊया. आता माणसं जेवायला येतात आणि अधिपतीला म्हणतात, सरकार तुम्हाला काही झालं नाही ना? आणि मॅडम तुम्ही बरे आहात ना? अक्षरा म्हणते, हो मला काहीच नाही झालं. ते सगळे निघून जातात. अक्षरा अधिपतीला म्हणते, किती आपुलकीने चौकशी करतात नाही, मला खूप बरं वाटलं. अधिपती म्हणतो, आईसाहेबांची हो आईसाहेबांची देणगी. हा सगळा गोतावळा त्यांनी गोळा केला. आता तो भुवनेश्वरीबद्दल बोलत असतो आणि अक्षरा बघत राहते. तेवढ्यात एक बाई म्हणते, काय हो थोरल्यासारखा दिसत नाही. इकडे चंची रम्याला मारत असते. रम्या म्हणतो, ओ तुमच्या आयडिया पण फसतात, तुमच्या आयडिया तर निव्वळ टुकार असतात आणि तुम्ही बी किती वेळा तोंडावर पडल्यात. आता तर चंचीला खूप राग येतो. ती म्हणते, अरे डुकरा, जेव्हा तुला आयडिया दिली तेव्हा तर लई खुश झाला होता. अरे स्वतःच्या अपयशाचं खापर माझ्या डोक्यावर. रम्या म्हणतो, आता एकच वार आणि अधिपती गपगारच करतो. ती मारायला लागते. तो म्हणतो, ए आता नाही मारायचा, आता नाही मारायचं. आता चारू चारूशी बोलत असते. इथे ॲडिशनल सोय व्हायला पाहिजे.
चारुहास म्हणतो, व्हायलाच पाहिजे, पण मी अधिपतीशी बोलायला गेलो ना तो ऐकणार नाही. बाजूला आजी उभी राहून सगळं बोलणं ऐकत असते. दोघांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यात काही बायका येतात. त्यामधली एक म्हणते, सरकार लय उपकार झालेत, वरीचभर तुम्हाला भेटायचं होतं पण वेळच नाही मिळाला, म्हणून म्हणलं यंदाच्या गणपतीत जावंच आता. तुम्हाला आठवतं ना व, मागच्या महाआरतीमध्ये तुम्ही आमासनी शेतीसाठी मदत केली होती. दुसरे म्हणते, तुम्हाला नाही अहो आम्हाला पण मदत केली होती. माझ्या नवऱ्याची नोकरी बी गेली होती, पण ऐन गणपतीत वेळ काढून यांनी आम्हाला काम दिलं. आता अधिपती आणि अक्षरा दोघं पण ऐकत असतात. ती म्हणते, सरकार तुम्ही लय पुण्यवान आहात आणि दानशूर पण. माझ्या सख्या पोराचं आजार पण काढलं तुम्ही. आता बायको भुवनेश्वरीचं भरभरून कौतुक करत असतात, पण चारू फक्त ऐकत राहते. रम्या निघून जातो. चंची दगड मारत असते. दुर्गी पळत येऊन म्हणते, ए चंचे, तू दगड का मारतेस? ती म्हणते, मम्मी जरा शांत राहा, माझं डोकं फिरलंय. दुर्गी म्हणते, चंचे आग का लावलीस? ती म्हणते, मी नाही लावली. ती म्हणते, चंचे स्वतःच्या तोंडाने कबूल केलं मी काहीतरी करणार आहे, म्हणजे आग तूच लावली आहे. डोक्याला मारत म्हणते, एक गोष्ट डोक्यात फिक्स करून ठेव, त्या चारूबाईला हलक्यात घेऊ नकोस. चंची म्हणते, का, तिने काय केलंय? दुर्गी म्हणते, अगं ती करणार होती, तुझी काय आग लावली ना त्यासाठी ती चौकशी करणार होती, त्यावर कमिटी बसवणार होती, म्या तिला थांबवलंय. आता मात्र चंची जाम हादरते. चारू म्हणते, अहो तुम्हाला जी वाटते ना ती मी नाही आहे. अधिपती म्हणतो, ताई सेम दिसत असल्यामुळे तुमचा गैरसमज झाला, पण ते आमचे आईसाहेब नाही आहेत, म्हणजे त्या थोरल्या सरकार नाही आहेत. एक बाई म्हणते, दाखले सरकार तुम्ही काय बी सांगायले. तर तो नाही हो, तुमचा गैरसमज झाला, त्या थोरल्या सरकार आईसाहेब नाही आहेत, तुम्ही या की दर्शन घ्या की, दर्शन घेतलं की नाही वहिनी? त्या बायका निघून जातात. अधिपती म्हणतो, आता मी कोणाकोणाला सांगणार, तुम्ही महाआरतीसाठी आल्या होत्या ना, तुम्ही जावा घरी. खरं तर आपल्या घरच्यांनी सगळ्यांनीच जावा, इथे प्रसाद वाटायला हा मी आहे, तुम्ही गेल्या तरी चालल, तसं काहीच नाही. अक्षराला खूप वाईट वाटतं. अधिपती निघून जातो. चारू म्हणते, मी भुवनेश्वरी नाही हे त्यांनी सांगितलं, पण मी त्याची आई आहे हे काही त्यांनी सांगितलं नाही. आता अक्षरा तिची समजूत घालते आणि अधिपतीच्या मागे पळते आणि म्हणते, अधिपती अहो काय बोलताय तुम्ही, त्यांना थांबायचं तर थांबू दे ना. तर तो अहो लोकांचे गैरसमज होत आहेत. अक्षर म्हणते, अहो तुम्ही हे सगळं भुवनेश्वरी मॅडमसाठी करतायत ना, आणि त्यांच्यासाठीच आई आणि बाबा पुढे होऊन पुढाकार घेतायत, सगळं मनापासून करतायत. अधिपती म्हणतो, त्या माणसावर ना माझा जरा बी विश्वास नाही. तो आता चारुहासला पुन्हा कोसतो. अक्षर म्हणते, अधिपती सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले ना तरच बाप्पा आपलं ऐकणार. आता मात्र अधिपतीला अक्षराचं बोलणं पडतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.